अंदाजे पंधरा वर्षापासून सोलापूर शहरात सात पोलीस ठाणे असून आजही पोलीस ठाण्यांसह मनुष्यबळाची संख्या तेवढीच आहे. सोलापूर शहराचा विस्तार झाला, लोकसंख्या वाढली, तरी देखील ना पोलीस ठाण्यांची ना पोलीस मनुष्यबळात वाढ झाली. आता विमानसेवा देखील सुरू होत असल्याने सोलापूर पोलीस आयुक्तालयातर्फे विमानतळ परिसरात नवीन पोलीस ठाण्याचा प्रस्ताव गृह विभागाला पाठविला आहे. विमानतळ परिसरात नव्याने पोलीस ठाण्यांचा प्रस्ताव पाठवण्यापूर्वी पोलीस आयुक्तालयाने त्या परिसरातील धार्मिक स्थळे, संवेदनशील ठिकाणे, जाती धर्मातील विविधता, गुन्ह्यांचे प्रमाण, गंभीर किरकोळ खून, अत्याचार याचाही अभ्यास केला आहे. नवीन पोलीस ठाण्यासाठी गृह विभागाला नव्याने काहीही द्यायचे नाही, त्यासाठी आर्थिक भार देखील शासनावर पडणार नाही. विजापूर नाका पोलीस ठाणे व M I D C police ठाण्याअंतर्गत येणारा अडीच पोलीस चौक्यांचा भाग या नवीन पोलीस ठाण्यात समाविष्ट केला जाणार आहे. त्यामुळे दोन्ही पोलीस ठाण्याकडील काही कर्मचारी नवीन पोलीस ठाण्यासाठी घेतले जाणार आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या माध्यमातून तो प्रस्ताव आता गृह विभागाला पाठवण्यात येणार आहे. सोलापूर शहराचा विस्तार वाढत असून भविष्यात आणखी वाढेल. काही दिवसात होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा देखील सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून विमानतळ परिसरात स्वतंत्र पोलीस ठाणे करण्याचा प्रस्ताव दिला आहे. एम I D C व विजापूर नाका पोलीस ठाण्याचा काही भाग नवीन पोलीस ठाण्याअंतर्गत समाविष्ट केला जाईल, अशी माहिती पोलीस उपायुक्त सोलापूर शहरचे विजय कबाडे यांनी दिली. नव्याने सुरू होणाऱ्या विमानतळ पोलीस ठाण्याअंतर्गत एम I D C व विजापूर नाका पोलीस ठाण्यातील काही भाग समाविष्ट केला जाणार आहे. पोलीस ठाण्यात पन्नास पोलीस कर्मचाऱ्यांसह एक पोलीस निरीक्षक, दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक, दोन पोलीस उपनिरीक्षक असे मनुष्यबळ असणार आहे. सोलापूर पोलीस आयुक्तालयाने गृह विभागाला पाठविलेल्या नवीन पोलीस ठाण्याचा प्रस्ताव तातडीने मंजूर व्हावा यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पाठपुरावा केल्यास निश्चितपणे काही दिवसात त्या ठिकाणी पोलीस ठाणे सुरू होऊ शकते. खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांचाही प्रयत्न त्यासाठी जरुरी आहे.